आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मसुदा समितीची स्थापना करण्यात आली आणि संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या भारताचे संविधान स्वीकारले आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते अंमलात आणले आणि त्या दिवसापासून आपले राष्ट्र खऱ्या अर्थाने सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले आणि खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता त्या दिवसापासूनच सुरू झाली. आणि म्हणूनच जानेवारीच्या या 26 तारखेला आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतो. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा दिवस प्रजासत्ताक दिन. सर पर जिसके हिमालय का ताज है, सर पर जिसके हिमालय का ताज है, पांव पखारे जिसके सागर विराज है, हम संतान है इस भारत माँ की, इसका हमें नाज है. गणतंत्र दिवस है आज, भारत का जयघोष हो दोस्तों. आपला भारत देश हा वैज्ञानिक, शैक्षणिक, क्रीडा, औद्योगिक या सर्व क्षेत्रात पुढे पाऊल टाकत चाललेला आहे. आपल्या या भारत देशात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारशी, बौद्ध अशा अनेक जाती धर्मातील लोक गुण्या गोविंदाने राहत आहेत. पण मित्रांनो, आज समाजाची परिस्थिती पाहिली तर मन खिन्न होते. आज कित्येकांना ना स्वातंत्र्याची किंमत आहे ना देशभक्तांच्या त्यागाची. वर्तमानपत्रातील रोजच्या अवाचनीय बातम्या पाहून मनात विचार येतो, याचसाठी मिळवले असेल का स्वातंत्र्य? याचसाठी दिले असतील का लाखोनी बलिदान? नक्कीच नाही मित्रांनो, नक्कीच नाही. महात्मा गांधीजींनी चले जाओचा नारा दिला तो जुलमी इंग्रजांना भारतातून पळवून लावण्यासाठी. पण आज आपल्याला हाच नारा द्यायचा आहे तो देशातील भ्रष्टाचाराला, गुन्हेगारीला आणि जातीवादाला पळवून लावण्यासाठी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे म्हणून अस्वच्छतेला, रोगराईला हकलवून देऊन निरोगी स्वच्छ देश निर्माण केला पाहिजे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा असे आव्हान नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी केले आणि अवघा समाज गुलामगिरी विरुद्ध एक झाला. पण आज आपल्याला आपली भारत भूमी आव्हान करते, तुम मुझे स्वच्छ रखो, मैं तुम्हें निरोगी रखूंगी, सुखी रखूंगी. 100 वर्षापूर्वी आपली भारतभूमी देशवासियांना अर्थविनवणी करत मागणी करत होती, मला पारतंत्र्यातून मुक्त करा, मला गुलामगिरीतून मुक्त करा. आणि आपल्या असंख्य देशभक्तांनी घरावर तुळशीपत्र ठेवून बलिदान देऊन तिचं हे मागणं पूर्णही केलं. पण आज आपल्याला हीच भारतभूमी मागत आहे ती मुक्तता, जाती भेदातून मुक्तता, प्रांतवादातून मुक्तता, स्त्री भ्रूण हत्येतून मुक्तता, महिला अत्याचारातून मुक्तता.
मी, तुम्ही, आपण सर्वच भारत मातेची लेकरं. तिचं हे मागणं पूर्ण करण्यासाठी तन मन धनाने कधी एकत्र येणार? आपण सुख समाधानाने एकत्र नांदलो पाहिजे. आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पूर्ण केले पाहिजे. देश विकासासाठी जीवन आपले व्यतीत केले पाहिजे. असंख्य बाबा आमटे, असंख्य अण्णा हजारे, असंख्य स्वामी विवेकानंद, असंख्य अब्दुल कलाम, असंख्य अहिल्यादेवी, असंख्य जिजाऊ निर्माण झाले पाहिजेत. तर आणि तरच आपल्या या भारतभूमीला आपला अभिमान वाटेल. प्राची प्राथमिक विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहाने प्रजासत्ताक दिन साजरा करत आहेत. आणि या शाळेची मेहनत, या विद्यार्थ्यांची मेहनत, हे सगळं बघता या शाळेतील विद्यार्थी नक्कीच या शाळेचं नाव मोठं करतील आणि नक्कीच स्वामी विवेकानंदासारखं, अहिल्यादेवींसारखं, जिजाऊंसारखं व्यक्तिमत्व घडण्यास मदत घडतील. आणि शेवटी अटल बिहारी वाजपेयींनी आपल्या भारतभूमीबद्दल काही बोललं होतं, ते मी बोलते, कारण सगळ्यांना ते प्रेरणादायी ठरेल. अटल बिहारी वाजपेयी ने कहा था कि ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं, एक जीता जागता राष्ट्रपुरुष है. ये भारत भूमि कोई एक टुकड़ा नहीं, एक जीता जागता राष्ट्रपुरुष है. कि ये वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद भी अगर गंगा नदी में हमारे अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज निकलेगी, भारत माता की जय. आणि संयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली.